नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पातळ पोह्यांचा चिवडा केलाच असेल, दरवर्षी करत असाल, पण कधी जाड्या पोह्यांचा चिवडा केला आहे का? तो सुद्धा अगदी कुरकुरीत आणि प्रवासाला नेण्यासारखा. चला तर आपण आता ही रेसिपी करणार आहोत. जाड्या पोह्यांचा चिवडा रेसिपीला सुरुवात करायची आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता तेलावर अशी जाळी ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे जाडे पोहे आहेत ते या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इकडे मी एक किलो जाडे पोहे घेतलेले आहेत. मी एक किलोचा चिवडा करते आहे, बघू शकता. असं जाडे पोहे आहेत ते तेलामध्ये असे तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी टाकल्या टाकल्या असे फुलून येतात, बघू शकता. व एक मिनिट असंच परतवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही करायचा आहे. जास्त वेळ केलात तर पोहे लालसर पडतील, बघू शकता. आपले पोहे तळून झालेले आहेत. बाकीचे पण आपण करून घेऊया. जाडे पोहे तर तळून झालेले आहेत आपले. आपण आता बाकीचे जिन्नस आहे ते सुद्धा तळून घेणार आहोत. असं कढीपत्ता घालायचा आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम इकडे मी मंद आचेवरच ठेवलेली आहे. कढीपत्ता बघू शकता आपला तळून झालेला आहे. आपण आता हा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे काजू तळून घ्यायचे आहेत. काजू इकडे मी अर्धा कप घेतलेले आहेत, त्याचे असे दोन भाग केलेले आहेत. असं परतवून घ्यायचं आहे, थोडे लालसर झाले पाहिजेत. बघू शकता आपले काजू पण तळून झालेले आहेत. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण बदाम तळून घेणार आहोत. बदाम पण मी सुद्धा अर्धा कप घेतलेला आहे, त्याचे सुद्धा असे दोन तुकडे केलेले आहेत, बघू शकता. त्याला पण थोडा लालसर ये रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, बघू शकता. आपले बदाम पण तळून झालेले आहेत. आपण आता हे एका डिशमध्ये काढणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं असे मी कापं करून घेतलेले आहे, ते तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मी मंद आचेवरच ठेवलेली आहे. मंद आचेवरच हे जिन्नस सगळं तळून घ्यायचं आहे. बघू शकता खोबऱ्याला कलर आलेला आहे मस्तपैकी असा लालसर. आपलं खोबरं सुद्धा आहे ते तळून झालेलं आहे, बघू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मात्र मी इकडे पाव किलो घेतलेले आहेत. चांगले खरपूस तळून घ्यायचे आहेत, बघू शकता.
आपले शेंगदाणे सुद्धा आहेत ते तळून झालेले आहेत, बघू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये भाजलेली चणा डाळ आहे ती घालायची आहे. ही पण फक्त एक मिनिटच तळून घ्यायची आहे, जास्त तळत बसलात तर ती कडक होऊन जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. बघू शकता आपली भाजलेली चणा डाळ सुद्धा तळून झालेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मिरची घालणार आहोत, हिरवी मिरची. इकडे मी दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा बारीक चिरून. तुम्ही तुमच्या अंदाजे मिरची घेऊ शकता. आपल्या मिरच्या सुद्धा तळून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. बघू शकता इकडे शेंगदाणे पण तळून झालेले आहेत, भाजलेली चणा डाळ सुद्धा, त्यानंतर खोबरं सुद्धा तळून झालेलं आहे, मिरची सुद्धा आणि काजू बदाम पण तळून झालेले आहेत. त्यानंतर इकडे मी मनुका सुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता सुद्धा बघू शकता आपला तळून झालेला आहे व आपले पोहे सुद्धा तळून झालेले आहेत. आपण आता चिवडा बनवायला सुरुवात करायची आहे. आपण आता याच्यामध्ये सगळे पदार्थ घालणार आहोत. मिरची घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, काजू घालायचे आहे, बदाम घालायचे आहेत, त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे, भाजलेली चणा डाळ घालायची आहे, शेंगदाणे घालायचे आहेत, त्यानंतर मनुका घालायचा आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. इकडे मी काळं मीठ पण वापरलेलं आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही आपल्या जाड्या पोह्यांचा चिवडा मस्तपैकी असा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.